बाच्याच्या.
चला आता आमची लग्नाची तयारी, म्हणजे लग्नाला निघालेलो आहे. सहाचं टायमिंग आहे, पण थोडंसं अगोदर अं, जात आहे लग्नाला. सहा म्हटलं तरी गावाकडे काय अं, वे असं एकदम परफेक्ट टायमिंग नाही पकडलं जात, थोडं इकडं तिकडे टायमिंग होतं. पण आता जवळचंच आहे म्हटल्यावर थोडंसं अगोदर जात आहे. आई हळदी लावून आले, मी काय हळदीला गेली नाही, उशीर झाला कारण मळ्यात गेले होते, दमले मी.
बघा किती काटक आहे.
हम्म. त्यामुळे आता मग अं, चाललो आहे गावात. आता टायमिंग काय पाच झाले असेल, सहाची लग्न आहेत, एक तासभर अगोदर जात आहे. पुन्हा गर्दी झाल्यावर पण मला व्हिडिओ करता येणार नाही, त्यामुळे आणखी अगोदरच जाऊन थोडंसं अं, घेते. शाळा आम- म्हणजे माझी शाळा अं, जिथे मी अं, पाचवी ते नववीपर्यंत मी त्या शाळेत शिक्षण घेतलेलं आहे. माझी शाळा त्या शाळेतच, अं, शाळेच्या पुढे मोठं ग्राउंड आहे ना, तर तिथेच मंडप आहे लग्नाचा.
अगं बाया, सर माग सर माग
आणि मग अं, तिथे लग्न आहे, खूप मोठा मंडप वगैरे.
माग बघ खड्डा.
काल पण मी तिथे जाऊन बघून आलेले आहे, मंडप अं, घालायचं तयारी चालू होती. अं, तर छान आहे आणि त्या निमित्ताने तुम्हाला शाळा पण माझी दाखवता येईल. रयत शिक्षण संस्थेची शाळा आहे, खूप छान. अं, तिथे गेल्यानंतर मला काल पण मी येताना शाळे म्हणजे मंडप, आज मला व्यवस्थित व्हिडिओ घेता येणार नाही, मंडपामुळे शाळा दिसणार नाही कदाचित, म्हणून मग मी कालच एक तिथे व्हिडिओ बनवलेला आहे शॉर्ट व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. अं, तर आता पण मला जर दिसलं, कारण बहुतेक थोडंसं असं ओपन टाईप मंडप आहे, पण बाजूने असं हे येणार आहे. अं, तर आता तिथे गेल्यावर तुम्हाला बघता येईल. तर आम्ही आता तयार होऊन निघालेलो आहे. आ, म्हणजे जिथे आईचं माझ्या घर आहे तिथून किती एक पाच ते सात मिनिट लागतात गावात. अं, शाळेच्या पुढे तो मंडप आहे, तिथे गेल्यावर मी तुम्हाला तिथलं पण दाखवते. आता लोकांचं म्हणजे अशी यायला निघायला तयारी सुरू झालेली आहे गावाकडे. आणि हे आमचे जे राहतो म्हणजे माझे माहेरचं घर आहे ते अ, शेतात आहे, वस्ती आहे. ही तुम्हाला दिसत असेल पिके वगैरे बाजूनी, तर वस्ती आहे, गावात नाही. अ, जसं लोकांची शेत असतात त्या सोयीनुसार तिथंच घर हे करून राहतो त्या टाईपमध्ये. अ, इकडे शेतातच घर आहे आणि आता गाव हे दिसत आहे बघा, हे पुढे दिसेल तुम्हाला, हे गाव आहे. असं चालत म्हटलं तर जास्तीत जास्त पाच मिनिट चालत, पाच ते सात मिनिट लागतात गावात यायला. तर अ, पुढच्या कॅमेऱ्यातून तर अ, हे बघा आता अ, गाव दाखवते तुम्हाला.
पोराला गाडी चालवते कुठं
हा,
बरोबर.
तर हे बघा दिसत आहे गाव आणि इथे आहे हे कंपाऊंड आहे, प्राथमिक शाळेचं अ, हे आहे.
ही शाळा मराठी योग्य
हम्म. तर हे प्राथमिक शाळेचं प्राथमिक शाळेचं हे आहे.
माकाड.
अ, ही प्राथमिक शाळा पहिली ते चौथी पर्यंत ही प्राथमिक शाळा आहे. हे बघा, तर पहिली ते चौथी इथे माझं शिक्षण झालेलं आहे ह्या शाळेत. माझी शाळा म्हटले ती शाळा, ती सगळं थोडेसे वर्ग वाढवलेले आहेत. हे बघा, आणि आता ही ही जी इथं दिसत आहे हे आलं हायस्कूल आमचं, रयत शिक्षण संस्थेचं हायस्कूल. तर ह्याच इथे लग्नाचा मंडप, कारण जागा भरपूर, आज रविवार आहे त्यामुळे सुट्टी आहे शाळेला. मग बरीचशी लग्न ह्या शाळेच्या पुढे मंडप घालतात, कारण गाड्या पार्किंग, मंडप, लोकांना बसायला ऐसपैस जागा, त्यामुळे इथे हे असं असतंय बघा
कुठं लावायची गाडी?
घे आता पुढं
मंडप. हे हायस्कूलचं आता गेट.
मागणार आले पटकन.
हा घे घे. तर हे बघा असं मंडपचं हे केलेलं आहे. तर शाळेच्या ग्राउंडमध्ये आम्ही आलेलो आहे आणि बाजूने त्यांनी पॅक केलेलं आहे, वरून ओपन मंडप आहे.
एका लाईनीत लावतो का निघाल्यासारखी?
तर ही दिसत आहे आमची हायस्कूल शाळा. तर सहाची लग्न आहे, त्याच्या अगोदरचं काय काय विधी वगैरे चालू आहेत आता.
इकडं
नाम संवत्सर मास उत्तम मासे पौष मासे शुक्लपक्ष चतुर्दशी ध्यान नमः. हा, त्याला परत एकदा कुंकू लावा, नवरी म्हणजे हळदी कुंकू लावा.
आहे का?
आणि समोर बघ ना.
तर आम्ही पाचच्या टायमिंगला आलो होतो, लग्नाचं टायमिंग सहा होतं. तर त्याच्या अगोदर सप्तविधीचा कार्यक्रम चालू होता. हळूहळू मंडप भरत होता, कारण गावात लग्न म्हटलं की मळ्यातून जे वस्ती असतात तिथून लोक लग्नाला येतात आणि गावाकडे विशेष म्हणजे कोणाचं लग्न चुकवलं जात नाही. तर हळूहळू एवढा मंडप भरतो. मी आले तेव्हा तशी गर्दी कमी होते, कारण थोडंसं आप मी लवकर एक तास अगोदर आले होते. पण गावाकडे कसं असतं, दिवसभर रानातली कामं करून मगच लोकांना संध्याकाळी वेळ मिळतो. तर त्यामुळे संध्याकाळचंच सहाचं टायमिंग लग्नाचं ठेवलं होतं की जेणेकरून सगळ्यांना हे लग्न अटेंड करता यावं.
तर चौथी ते पहिली ते चौथी आणि चौथीनंतर पाचवी ते दहावीपर्यंत ही हायस्कूल शाळा आहे. तर बऱ्यापैकी लग्न ह्या हायस्कूल शाळेच्या पुढेच होतात, कारण खूप मोठं ग्राउंड आहे, गाड्या पार्किंग करता येतात. त्यामुळे बरीचशीच म्हणजे गावातील लोक आहेत तर ह्या शाळेपुढे मंडप हे करतात.
आणि आणि त्यांना येण्यासाठीची वाट मोकळी करून द्यायची आहे.
तर हळूहळू बघा एवढा मंडप भरला होता की बाजूचं जे तुम्हाला अगोदर मी दाखवलं ते पडदे अक्षरशः सोडावे लागले,
एक नाव एक नाव घेतल्याशिवाय वंजारी समाजातला विवाह सोहळा संपन्न होत नाही.
कारण लोकांना आत जागा बसायला नव्हती. बाहेरून लोकांना अक्षदा टाकता तरी याव्यात म्हणून हे बाजूचं पूर्ण मंडप ओपन करण्यात आला, फक्त स्टेज तेवढं हे करण्यात आलं.
ते म्हणजे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या स्मृतीस त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन.
म्हणजे अपेक्षापेक्षाही खूप लोक ह्या लग्नाला हजर होती. आणि खरं लग्न आणि माणसं जर असतील, भरपूर पब्लिक असेल तरच लग्न छान वाटतं. आणि हा मंडप इतका गजबजून गेला होता की अक्षरशः मंडपाच्या बाहेर आणि बाहेर जी शाळेच्या पुढे ग्राउंड सोडून डांबरी रस्ता जो आहे त्या रस्त्यावरून सुद्धा लोकांनी अक्षदा टाकल्या. एवढं भरगच्च लोकांनी ह्या लग्नाला प्रतिसाद दिला. खूप खूप म्हणजे छान वाटलं की जेव्हा लोक लग्नाला येतात तेव्हा आपली काय म्हणतो माणुसकी ह्याच्यातून दिसून येते. किती लोक जोडलेले असतात हे ह्याच्यातून कळतं आपल्याला. कारण आपण जेव्हा दुसऱ्याला वेळ देतो तेव्हाच लोक आपल्या ह्याला सुद्धा कार्याला वेळ देतात हे ह्याच्यातून जाणवलं. आणि अतिशय गर्दी होती. नवरा नवरीची एंट्री साध्याच पद्धतीने पण खूप सुंदर आणि कार्यालयातल्यापेक्षाही खूप खूप सुंदर लग्न इथे हे केलं. कारण सगळं अँकरिंग करणारे, गाणे म्हणणारे, सगळं इथे खूप छान नियोजन केलं होतं ह्या लग्नाचं. जेवणाचं सोय एका बाजूला, गाड्या पार्किंग सोय एका बाजूला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.